नमस्कार. भूमी आकाशला म्हणत असते, आकाश तू असं का वागतोस? तुझा रागिणी आत्यांवरती विश्वास आहे मला मान्य आहे, पण मी तुझा कधी विश्वासघात केलाय का? स्वतःच्या मनाला विचार आकाश, मी जर का तुझा कधी विश्वासघात केला असेल किंवा तुला काही बोलला असेल तर स्वतःच्या मनाला विचार. आकाश, मी कधीही तुझा विश्वासघात केलेला नाही. प्रत्येक वेळेला तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुझी साथ दिली आहे आणि तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास होता ना, मग आता का नाही आकाश? तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी तसं काही नाही, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू माझ्यासाठी काहीही करू शकतेस मला माहिती आहे. तेव्हा भूमी बोलते, जर का असं आहे आकाश तर मग तू स्वतः असा विचार का करतेस? खरं सांगायचं तर तू असा विचार करायलाच नको आकाश. जर का तुझा रागिणी आत्यांवरती विश्वास आहे तर तू रागिणी आत्यांच्या बाजूने विचार करतोस, पण एकदा एकदा फक्त एकदा तू माझ्या बाजूने विचार कर ना. तेव्हा आकाश काही बोलणार तेवढ्यात इन्स्पेक्टरांचा फोन आलेला असतो. आकाशने फोन उचललेला असतो. इन्स्पेक्टर म्हणतात, तो व्यंकट आपल्याला सापडलाय, त्या व्यंकटला घेऊन मी तुमच्या घरी येतो. तेव्हा आकाश बोलतो, ठीक आहे, पण मी स्वतः तिथे येतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे, आणि आकाशने फोन ठेवलेला असतो. आकाश भूमीला बोलतो, भूमी चल माझ्यासोबत. तेव्हा भूमी बोलते, अरे आकाश कुठे जायचं आहे? तेव्हा आकाश म्हणतो, तू त्या ट्रकचा नंबर दिला होतास, त्याचा ड्रायव्हर व्यंकट सापडलाय, चल तू. आणि हो, खाली जाऊन हे कोणाला बोलू नकोस, कारण तुला असं वाटतं ना मी तुझ्यावरती विश्वास ठेवत नाही, तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवतो, चल. आणि आकाश आणि भूमी खाली आलेले असतात. ते दोघंही बाहेर जायला निघतात तेव्हा ते रागिणीला म्हणतात, आई मी आलो. आकाशने असं सांगताच रागिणी बोलते, आकाश अरे कुठे चाललास? तेव्हा आकाश म्हणतो, काही नाही आई, अगं भूमीची चेकअपचा टाइम आहे आणि चेकअपची हीच वेळ आहे, म्हणून तर भूमीला मी चेकअपसाठी घेऊन जातोय. तेव्हा रागिणी बोलते, हो ठीक आहे घेऊन जा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, पण तिची फाईल कुठे आहे? तेव्हा भूमी बोलते, ते काय आहे ना, फाईल प्रशांत घेऊन येतोय. त्या दिवशी बॅग आवरता आवरता ती फाईल तिथेच राहील, त्यामुळे प्रशांत हॉस्पिटलला फाईल घेऊन येत आहे. तेव्हा रागिणी बोलते, ठीक आहे, आणि ते दोघंही तिथना निघून जातात.
तेवढ्यात मात्र अभिजित रागिणीला बोलतो, आई हा तिची जरा जास्तच काळजी घेतोय असं नाही का वाटत? तेव्हा रागिणी बोलते, घेऊ देत घेऊ देत, किती काळजी घ्यायची आहे तेवढी घेऊ देत, पण शेवटी प्यादं तर माझंच आहे, मी जसं त्याला वाकवेन तसं तो वाकणार, त्यामुळे तू काळजी करू नकोस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रागिणी खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला अभिजित रागिणीला म्हणतो, काय झालं? तेव्हा रागिणी बोलते, काही नाही, जरा अस्वस्थ वाटतंय, पण ते का वाटतंय तेच कळत नाही, पण लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र रागिणी असं बोलल्यावर अभिजित बोलतो, आई एक गोष्ट कर, जरा तू आराम कर, तू जर का जरा आराम केलास ना तर बरं वाटेल तुला. तेव्हा रागिणी बोलते, हो मला सुद्धा तसंच वाटतंय की मी जरा आराम करायला पाहिजे. आणि रागिणी जरा झोपलेली असते. इकडे आकाश व्यंकटला भेटलेला असतो. त्यावेळेला व्यंकट आकाशला बोलतो, हे बघा साहेब, मला हे काम ज्यांनी सांगितलं होतं त्याचं फक्त मी काम केलं, बाकी मला या कामाशी काही देणं घेणं नाही. साहेब माझ्यावरती विश्वास ठेवा, उगाच तुम्ही माझा विश्वासघात करू नका. साहेब मी काही केलेलं नाही, मला पैशाची गरज होती, माझी पोरं बाळं उपाशी होती म्हणून मला हे काम करावं लागलं. तेव्हा आकाश म्हणतो, तुमची पोरं बाळं उपाशी होती म्हणून तुम्ही एवढ्या खालच्या थराला उतरलात, अहो जरा विचार तरी करायचा ना वागताना. तेव्हा लगेच व्यंकट म्हणतो, साहेब तुम्ही मला बोलताय पण तुमची आत्याच तुमच्या जीवावरती उठले, तुमच्या बायकोला मारण्याची सुपारी सुद्धा तुमच्या आत्यानीच दिली होती. तेव्हा मात्र आकाशला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला आकाश काही बोलणार तेवढ्यात भूमी बोलते, काय आहे ना दादा, माझ्या नवऱ्याचा तशा बोलण्यावरती विश्वास नाही बसणार, तुमच्याकडे जर का भक्कम काही पुरावा असेल तर तुम्ही दाखवा. तेव्हा लगेच व्यंकट म्हणतो, आहे ना, आणि तो स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग आकाशला ऐकवतो. ते रेकॉर्डिंग ऐकताच आकाश इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब चला घरी. आणि आकाश व्यंकटला घेऊन घरी आलेला असतो. त्याच वेळेला तो मोठ्यानी, आई आई लवकर खाली ये. तेव्हा रागिणी लगेच दचकन उठलेली असते. त्यावेळेला अभिजित तिथेच बसलेला असतो. अभिजित बोलतो, आई काय झालं? तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश हाक मारतोय. तेव्हा अभिजित बोलतो, हो पण एवढं त्याच्या हाकेला हाक द्यायची गरज नाही, एवढं कशाला पॅनिक होतेस? त्यावेळेला रागिणी बोलते, मला जावं लागेल, मला असं का वाटतंय की सगळं संपलंय म्हणून, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर सगळं काही आपल्या हातातून निघून जाईल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो तुम्ही काही काळजी करू नका, मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करतो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि लगेच रागिणी, अभिजित, पौर्णिमा खाली आलेली असतात. रागिणी जेव्हा खाली येत असते तेव्हा तिची नजर व्यंकटवरती पडते. तेव्हा मात्र रागिणी हळूच अभिजितला म्हणते, संपलं, सर्व संपलं, आता काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर सगळं सत्य समोर आणलं पाहिजे. तेवढ्यात मात्र आकाश रागिणीला बोलतो, आई याला ओळखतेस का ग तू? त्यावेळेला रागिणी बोलते, नाही, या माणसाला मी कसं ओळखेन, आपला कोणी नातलग आहे का? तेव्हा आकाश बोलतो, आई खरं खरं बघ आणि आठवण्याचा प्रयत्न कर, कारण भूमीचं असं म्हणणं आहे की तू याला ओळखतेस. तेव्हा रागिणी बोलते, नाही आकाश, मी याला नाही ओळखत आणि याला ओळखण्याचा प्रश्नच येत नाही. आकाश, जर का मी याला ओळखलं असतं तर तुला सांगितलं असतं ना. तेव्हा मात्र आकाश बोलतो, आई जरा नीट बघ आणि सांग मला, तू याला ओळखतेस का? तेव्हा रागिणी बोलते, नाही ओळखत आकाश, तू असं का बोलतोयस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, जाऊ देत, तू काही असं ऐकणार नाहीस, फक्त भूमी नाही तर मी सुद्धा म्हणतोय की तू याला ओळखतेस. आणि तो त्याच्या हातातील मोबाईल घेऊन त्याच्यातलं रेकॉर्डिंग रागिणीला ऐकवतो. रागिणीनं सांगितलेलं असतं की भूमी धावत धावत येईल तर तिला तू उडव, आणि जर का नाहीच उडवलंस तर त्या म्हाताऱ्याला तरी उडव. तेव्हा मात्र हे बोलणं ऐकून रागिणीला धक्काच बसतो. त्याच वेळेला आकाश मोठ्याने ओरडतो, आई तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं? आई तू असं वागायची गरज नव्हती, मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही आई. आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तू माझा विश्वासघात केलास, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण त्या विश्वासाला मात्र तू पात्र ठरली नाहीस. तू मुद्दामून हे सर्व घडवून आणलंस माझ्या भूमीला संपवण्यासाठी. तुला असं करून असं वागून काय मिळालं? आई तू असं काही करायची गरज नव्हती, मला तुझ्या या गोष्टी नाही आवडल्या. आता मात्र मी तुला सोडत नाही आई, काही झालं तरी तू स्वतःच्या तोंडाने सगळे गुन्हे बोल आणि मला तुझ्या तोंडाने सर्व गुन्हे ऐकायचे आहेत. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश मी काही केलेलं नाही. आणि ती तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात भूमी रागिणीला जोरात ढकलते आणि म्हणते, रागिणी आत्या तुम्ही कितीही पळून जाण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा मी तुम्हाला पळून जाऊन देणार नाही, कारण तुम्ही हे सर्व केलंय हे आकाश समोर आलंय आणि आकाश तुम्हाला कधीच जिंकू देणार नाही. आता तरी आकाश पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा लगेच आजी बोलते, रागिणी अगं तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागलीस रागिणी? तेव्हा मात्र रागिणीच गप्पच बसलेली असते, तिची बोलतीच बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लवकरात लवकर रागिणीला अटक झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.